हॅलो, नमस्कार, कसे आहात मंडळी? Shree Swami Samarth सर्वांना. मी आरती, जय शिवराय. तर बघा, आम्ही चाललेलो आहोत बाहेर. तर इथं चाललेलं आहे कॅमेऱ्याची सेटिंग करणं. इथं आदित्याचं चालू आहे. काय चालू आहे आदित्य? मोबाईल बघणं. <laughs> तर आम्ही जाणार आहोत आता थोड्याच वेळात बाहेर जायचं आहे. नक्की ब्लॉग कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ जर आवडला तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आशा करते की तुम्हाला हा ब्लॉग नक्कीच आवडेल. तर नक्कीच सपोर्ट करा मंडळी. बाय.
ब्लॉग पूर्ण पहा.
ब्लॉग पूर्ण बघा शेवटपर्यंत आणि कसा वाटला कमेंट नक्की करा, विसरू नका कमेंट करायला.
चला तर आम्ही इथं निघालो आहोत. छान आणि मस्त असं छान असं देवाचं सर्वात पहिले मंदिरात गेलो आणि दर्शन घेतलं. आज खूप म्हणजे खूप आनंदाची गोष्ट आहे माझ्यासाठी आणि हे नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन. तर चला, छान असं दर्शन झालं महादेवाचं आणि गोसावी बाबा मंदिर आहे हे. तर वाटतच लागतं आम्हाला. तिथून आम्ही दर्शन वगैरे घेतले आणि पुढच्या प्रवासाला निघलो. तर बघू शकता आभाळ तर इतकं आलेलं आहे ना, काय सांगावं. वातावरण सध्याचं खूप खराब आहे. त्यानंतर जी माझी इच्छा जी आहे ना ती पूर्ण झाली फक्त स्वामींच्या कृपेने. आणि स्वामी खरंच आपल्या भक्तांना कधीच नाराज करत नाही, हे तर खरंच आहे. खरंच मी स्वामींची सेवा केली आणि स्वामींनी मला ते फळ पण दिलेलं आहे. आणि ही आनंदाची बातमी तुम्हाला मी लवकरच शेअर करणार आहे. आणि आज गुरुवार होता, त्यामुळे म्हणलं चला आधी स्वामींचं दर्शन वगैरे घेऊया आणि नंतर बाकीच्या प्रवासाला सुरुवात करूया. तर छान आम्ही मंदिरामध्ये आलो आणि गुरुवार असल्यामुळे गर्दी पण होती आणि मंदिरात आलं म्हणलं की एकदम छान आणि प्रसन्न असं वाटतं. मला तर खूपच छान वाटतं. तर तुम्हाला कसं वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि चला आता स्वामींचं छान असं दर्शन घेऊया. तर सर्वांनी दर्शन वगैरे घेतले. तर मी स्वामींचं भरपूर वेळा तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. स्वामींच्या मठामध्ये मी दर गुरुवारी जात असते. बरेच जण मला विचारतात दर गुरुवारी जातेस तरी कुठे तू? तर मी जात असते फक्त स्वामींचं दर्शन घेण्यासाठी. तर बघू शकता. आणि आता आंब्याचं सीझन चालू आहे, तर स्वामींना आंब्यांचा प्रसाद वगैरे पण अर्पण केलेला होता. आणि बघू शकता मी छान असं दर्शन घेते आणि भेटते तुमच्यासोबत नंतर.
हम्म.
तर इथे प्रसाद वगैरे घेतला आम्ही आणि स्वामींचं पण सर्वांनी दर्शन घेतलं आणि आरोहीला पण छान असा गंध वगैरे लावला. आम्ही सर्वांनी गंध लावला आणि त्यानंतर छान अशा प्रदक्षिणा घालतो म्हणलं. आणि प्रदक्षिणा वगैरे घालत असताना मी इथे एक गोष्ट तुमच्यासोबत शेअर केलीच नाही व्हिडिओमध्ये. तर इथं छोटंसं तलाव आहे आणि तलावामध्ये जे की कमळाचं फुल जे आहे ना ते त्यांनी सिमेंटाचं बांधलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जे काही भक्त आहे ते आहे तर थोडेफार पैसे वगैरे टाकतात. तर आदित्य आरोहीचा पण हट्ट होता, तर पैसे वगैरे आम्हाला पण टाकायचे आहे, तर त्यांना पण कॉईन दिले आणि त्यांनी ते टाकले. आणि ते टाकल्याच्या नंतर ते मध्ये गेले तर मुलांना इतका आनंद होतो ना, तर बघू शकता अशा पद्धतीने जे आहे ना ते आहे. आणि मासे तर इतके होते ना भरपूर त्या तलावामध्ये, खूप छान वाटत होतं बघायला. तर बघू शकता, मी तुम्हाला झूम करून थोडंसं दाखवते. तर दिसलं तर नक्कीच सांगा मला, मासे तुम्हाला तलावामध्ये दिसतायत का? तर छोटे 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 खूप मासे होते त्याच्यामध्ये. तर आरोहीचा आणि आदित्यचा कॉईन बरोबर त्याच्यामध्ये जाऊन पडला, तर त्यांना इतका आनंद झाला ना काय सांगू. तर ह्या अशा छोट्या छोट्या गोष्टीमध्ये मुलांना आनंद भेटत असतो आणि आपल्याला पण त्यातूनच आनंद भेटतो. तर छान असं मस्त स्वामींचं इतकं छान दर्शन झालं ना, आणि तुमच्या माझ्यासोबत तुमचं पण छान मस्त असं दर्शन झालेलंच असेल. तर सर्वांना Shree Swami Samarth. तर कोण कोण स्वामींची सेवा करतं हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर खरंच आज खूप आनंदाची गोष्ट आहे. तर चला म्हणलं छोटीशी पार्टी तर बनतीच आहे ना. तर आम्ही तिथूनच पुढे गेल्यावर इथं छान अशी मस्त एकदम भारी झणझणीत म्हणतात ना ती misal भेटते. तर महालक्ष्मी नारायणगड असं नाव आहे. तर इतकी सुंदर अशी misal राहते ना आणि टेस्ट एकदम एक नंबर आहे. तर तुम्ही कधी आला तर या इथे नक्की विजिट करा. खूप छान misal असते आणि टेस्ट म्हणलं तर खरंच भारी, एकदम मीडियम टेस्ट राहते, आपल्याला जशी आवडते तशी. तर छान आणि स्वीटमध्ये छान असं गुलाबजामुन पापड पण भेटतं. गुलाबजामुन स्वीटमध्ये असतं आणि पापड असतं, misal असते, पाव असतात, कांदा लिंबू हे तर सर्व आलंच. त्यानंतर आम्हाला छोटीशी रील काढायची होती जे की प्लॉटची, आणि ती शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलीच असाल. तर छोटंसं आता ते प्लॉट होता, तर तिथं आम्ही छोटीशी रील काढली आणि ती रील कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर त्यानंतर मग आदित्य आणि आरोहीला डेली यूजसाठी जे की शर्ट वगैरे घ्यायचे होते, टी शर्ट वगैरे, कारण त्यांना कपडेच नव्हते राहिले टी शर्ट घालायला डेली यूजसाठी. तर म्हणून दुकानामध्ये गेलो आणि दोघांना पण छान असे मस्तपैकी टी शर्ट वगैरे बघणं चालू होते आणि मुलांना तर आनंद होणारच ना, नवीन काहीतरी गोष्ट जी आहे ती भेटते म्हणल्यावर. तर इथं मुलांचा आनंद हा गगनात मावत नव्हता. तर इतके सुंदर सुंदर असे ते टी शर्ट जे आहे ना ते दाखवत होते आणि बघू शकता आमच्या आरोहीचं मेकअप लुक कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. छान छान असे मस्तपैकी पोस्ट देत होते. तर तिला पण बघितले, नंतर आदित्यला बघितले, तर दोघांना पण टी शर्ट वगैरे घेतलेत आम्ही. आणि मेन म्हणजे काय झालं ना, तिथं लाईटच नव्हती, त्यामुळे एवढं काही क्लॅरिटी वगैरे ती आली नाही. प्लीज तुम्ही समजून घ्या. तर आरोहीसाठी इथं टी शर्ट वगैरे बघणं चालू होते आणि एक घातला तर कशी लुक करून दाखवते बघा. आणि इथं बघू शकता मग दोन टी शर्ट जे आहे ना ते सिलेक्ट केले. आणि त्यानंतर मग माझे टॉप वगैरे पण खराब झाले होते, त्यामुळे म्हटलं चला एक दोन आता आलोच आहोत तर टॉप वगैरे पण घेऊन जाऊया. तर इथं दुकानामध्ये गेलो की जे की ट्रेंड्समध्ये खूप सुंदर सुंदर असे टॉप राहतात आणि टिकतात पण वर्षभर, त्यामुळे काही टेन्शन नसतं. तर मी इथून ट्रेंड्समधूनच टॉप घेत असते आणि कमी रेंजमध्ये पण छान व्यवस्थित असे बसून जातात.
तर माझे टॉप जे असते ना ते इथूनच असतात ट्रेंड्समधलेच. तर ऑफर पण भरपूर अशा चालू होत्या आणि म्हणलं चला एक दोन घेऊन टाकूया, तर बघूया कसे दिसतात कसे नाही आणि कोणते कोणते व्हेरायटी आल्यात ते पण चेक करता येईल. त्यामुळे मग बघणं चालू होतं, जे आवडते ते घ्यावा आणि जे नाही आवडले ते राहून द्यावा. <laughs> तर असं झालं की सर्वच महिलांना जे आहे ना ते आवडतच असतात, ते तर तुम्हाला माहितीच असेल. तर चालू होता कलर कोणता घ्यायचा, साईज कोणती घ्यायची, सर्व जे आहे ना ते चालूच राहतं. तर मला हा ना रेड टॉप जो आहे ना तो बघत होते, जे की कसा वाटतो कसा नाही. तर साईज वगैरे काढली आणि बघू बघा असं दिसतोय, तर बघूयात. तुम्ही सांगा मला कमेंट बॉक्समध्ये मला कसा वाटेल, तर नक्की शेअर करा. आणि एक दोन टॉप जे आहे ना ते घेतले आणि त्यानंतर मग पुढची शॉपिंग महिला म्हणलं की काय सगळं चेक केल्याशिवाय काही हलत नाही, तर सगळं चेक केलं, घेऊन हो या ना हो. आणि त्यानंतर मग सगळं ट्रेनचे आहे ना ते पूर्ण पायाखाली घातलं, पूर्ण चेक केलं जे आहे, काय नवीन आलं आहे काय जुनं आहे ते सर्व. आपलं काम काय असतं, मार्केटमध्ये गेलं म्हणलं की सर्व बघितल्याशिवाय काय सोडायचं नाही. आणि एक गोष्ट घ्यायला गेलं म्हणलं की हजार गोष्टी ह्या महिला घेऊनच येत असतात. तर तसंच माझं काही आहे, एका चक्रेमध्ये सर्व काही घेऊन यायचं. तर इथं मग थोडीशी ग्रोसरी सामान जे आहे ना ते पण आणायचं होतं, कारण किराणा वगैरे जो आहे ना तो संपला होता. चला म्हणलं थोडंसं घेऊन या. आणि मुलांना घेऊन गेलं म्हणलं की मुलांची खाण्याची वस्तू तर आलीच. तर इथं आरोहीचं आणि आदित्यचं पहिले बिस्किट वगैरे जे आहे ना ते घेतलं, कारण सेक्शन जे आहे ना ते पहिलं तेच लागलं. <laughs> त्यामुळे काय मुलांचे जो हट्ट जो आहे तो पुरवावाच लागतो. मुलं घेतल्याशिवाय काही सोडत नाही. आणि बाहेर गेलं म्हणलं की काय त्यांची भरपूर मजा होत असते. तर इथं बघू शकता बिस्किटाचे स्टॉक जो आहे ना तो होता, तर सर्व प्रकारचे बिस्किट आहे ना ते सर्व होते. त्यामुळे मग मुलांसाठी एक दोन पुडे घेतले बिस्किटाचे. त्यानंतर मग समोर गेलो, समोरून पण मग मला शेवभाजी घे शेव घ्यायची होती भाजीसाठी, मग शेव वगैरे घेतली. तर छान असते आणि वास वगैरे पण येत नाही. कारण काही ठिकाणी काय होतं ना, शेव जी आहे ना ती थोडीशी अशी कुंबट वगैरे लागते, तर ती भाजी पण खाऊ वाटत नाही. त्यामुळे मग थोडंसं सामान वगैरे घेतलं. तर अशा पद्धतीने जे की ग्रोसरी सामान आहे ना ते सर्व घेत चाललेलं आहोत. सामान तर थोडंच घ्यायचं होतं, पण गेलं म्हणलं की खूप साऱ्या हजार गोष्टी ज्या आहे ना त्या घेत जातं माणूस, कारण ते समोर सर्व गोष्टी ज्या आहेत त्या दिसत जातात. लिस्ट असते एवढीशी, पण घेणं तर होतं खूप मोठं. तर जे काही लागतं ते मी सर्व घेतलं, लिस्ट करून घेऊन गेलते घरी, कारण मला माहिती होतं की ग्रोसरी सामान जे आहे ना ते पण घ्यायचं आहे आपल्याला. आणि सुट्टी जी आहे ना ती गुरुवारची सुट्टी यांना भेटते, त्यानंतर आठवडाभर काय सुट्टी नसते.
आणि येणं काही होत नाही, कारण आम्ही राहतो तिथून थोडंसं लांब जे आहे ना ते मार्केट आहे, त्यामुळे गाडीवर जावं लागतं आणि जवळ असतं तर माणूस कधी पण जाऊन घेऊन येतं, तर तसं नाही, तर जे की लांब असल्यामुळे एकाच दिवशी जाऊन एकाच चक्रामध्ये सर्व जे आहे ते घेऊन यावं लागतं. तर इथं सर्व जे सामान जे आहे ना ते घेतलं. तर काय काय वस्तू आहे त्यानंतर बघायच्या <laughs> अशा ठेवल्या. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच पद्धतीचे तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या डेली ब्लॉग जे आहे ना ते कंटिन्यू करायचा मी प्रयत्न करेन. तोपर्यंत व्हिडिओवर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि बाय.